क्या करो रुदू, क्या करो, किधर चलो?
अंदर के घर पे.
अंदर का कौन सा घर है? उधर है. फेक दे उसको नीचे. बस खाली, इथं जागा नाही. आम्ही दोघं बसलोय, मी आणि दादू मामा बसलोय.
बेशी सोबत सोबत.
बस तिथं. तुम्ही दोघं सोबत बसा, पिल्लू दादा आणि तू.
तुम्ही दोघं, ते दोघं बसले ना. हा, तू होय पण पप्पा.
चल लवकर.
उठ पटकन.
आंबा द्यायचा नाही मग तुला हा?
जा, त्याला
हे बघ आमच्याकडे किती सारे आंबे.
गोड गोड आंबे, चल इकडे लवकर.
तुला एक पण नाही देणार.
हा, बैस इकडे. दा. खाऊ दे त्याला.
चल लवकर.
हा, दा. इकडे बैस. बैस पप्पा जवळ बैस ना.
ये रे पिल्लू, आंबे खाऊन घे सगळे हा?
हा, दा.
बरं ठीक आहे, ये इथं बस.
हा, बैस.
चल ना.
मी घेऊन घेते आंबे आता. घेणार हे देते ना तुला निंब देऊ का?
चल पटकन.
धर. हे घे, घे.
तिकडे लागल तुला.
घे का? कापून देऊ मग.
तू मला काय म्हणलं की पूर्ण पोळी खाल्ला म्हणलं ना? जर शिक केवढी. तू कसं म्हणलं मला पूर्ण खाल्ली म्हणे, खोटं कसं काय बोललं तू? जा पोळी खाऊन घे, फिनिश कर. खोटं बोलतो. काय झालं रुदू?
कधी लागतंय मला घ्या.
कडू लागत असतो का आंबा? गोड असतो.
बाहेरचं चाटू राहिलं ते बाहेर.
घ्या तुम्ही.
काय
खा तुम्ही.
हे दाबी, हे दाबी, हे ते बाहेरूनच चाटू राहिला.
छान आहे. ए बघते माझ्या अंगाला लागते सगळं छी.
हे तुम्ही खा मग.
मला नाही खायचं.
खा मग.
मी सांगितलं का तुला मला पाहिजे म्हणून? मग मला कशाला देतो?
मला मांकल लागतोय का?
कडू लागतोय तर मागं ठेवून दे, तुला कशाला सांगतो?
नाही खा.
खा म्हणजे
तुम्ही नाही खाल्लं ना?
मला नाही खायचा ना, मी जेवण करताना खाल्ला ना.
तू खा.
हम्म?
तू खा ना.
फेकून दे मग. हे बाय, हे असं दाबते हे बाय. काय
ओ मला नाही खायचं.
मग फेकू का?
पिल्लू तू
हा आता आंबाच नाही द्यायचा त्याला.
मी जेवण करता नाही खायचो.
नाही आता कोणतंच नाही द्यायचं.
जेवण करतो नाही.
हम्म.
नाही जेवण करता नाही.
आता कधीच आंबा नाही खायचा तू.
जेवण कर आ?
काऊन आंबा खराब निघला? खराब निघला.
कडू म्हणून राहिलं.
तुम्ही खाना तिथे खाना. दादू खाना आंबे भाऊला बी द्या ना.
ते या शबा शबा.
हम्म?
आणा की बघू ना खाऊन.
ओ ते कोणासाठी ठेवलं आहे?
काय
ते फ्रीज
आई आणू का बघू ना?
हा तिच्या.
तुला
फ्रीज कोणी कोणी साठी ठेवलं?
तू आंबा सारखं करू का तुला?
हा.
हा, हे हे पत
ते आत्तू येते ना, तर आत्तूसाठी ठेवले ते. अरे ते येशून नको सांडून जाईल पाणी, खाली ठेव.
इकडे तुला आंब तू आंबा सारखा करतो मी, थांब इकडे.
ओय कधी येते आज तू?
संध्याकाळी दादू मामाला गाडी चालवता येत नाही व्यवस्थित.
येते.
नाही येत.
बाबा
येते.
तू विचार दादू मामाला.
मी येत नाही मला खरंच येत, खरंच येत नाही सर.
ते बघ कशी बंद पडली होती ना, ते बघ कशी बंद पडते आता.
मोठा झाल्यावर चालतो, मोठा झाल्यावर मोठी गाडी चाललं का? ए रडू नको ना रे.
स्वराज तू पण नको बसू.
तू मोठा झाला आता.
कोण?
पिल्लू दादा.
पिल्लू दादा पण नाही बसत.
पिल्लू दादा, मग पिल्लू दादा मोठा आहे ना तुझ्यावर.
पिल्लू दादा पण नाही बसत, पिल्लू दादा पण लहान. पडली रे बंद, बंद पडून गेली गाडी. गाडी पण चालू देत नाही रे मामाला. आला रे दादू मामा.
ते म्हणजे
घाले शेत.
चालतो चालतो बरं तू, चालतो बरं तू.
कुठं?
आणि आपण जाऊ गावात गावात चालतो का?